स्वागत करतो.
अतिथीच्या आगमनाने उजळले विद्यालय, अतिथींच्या आगमनाने उजळले विद्यालय, अतिथींच्या तेजातून येथील मांगल्य क्षण. अशा ह्या आपल्या आदरणीय अध्यक्ष
सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी सरस्वती पूजा आणि संस्थेच्या ध्वजारोहणासाठी स्टेजच्या डाव्या बाजूला जायचे.
प्रकाश पसरेल भक्तीचा, दीप लावूया मांगल्याचा, प्रकाश पसरेल पावित्र्याचा, दीप लावूया.
हा, सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. संस्थेच्या ध्वजाचं ध्वजारोहण झालेले आहे. सर्व सन्माननीय संस्थेचे पदाधिकारी, त्याचनंतर आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख अतिथी यांच्यातर्फे आपल्या आजच्या.